badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणात दोन पीडित मुलींच्या तक्रारींवरून दोन स्वतंत्र गुन्हे दाखल झाले होते. या प्रकरणामध्ये मृत akshay शिंदेला सुद्धा दोन वेळा अटक करण्यात आली होती. याच प्रकरणात आता शाळेचे संचालक तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांनाही अटक करण्यात आलेली आहे. गुरुवारी SITनं त्यांना कल्याण कोर्टात हजर केलं, जिथे एका गुन्ह्यात त्यांना जामीन मंजूर झाला, मात्र दुसऱ्या पीडित मुलीच्या तक्रारीवरून त्यांना पुन्हा अटक करण्यात आली. त्यामुळे सध्या दोघेही SITच्या ताब्यात आहे. शुक्रवारी त्यांना पुन्हा कल्याण कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे.
त्याच्यामध्ये 380 मध्ये त्याला जामीन झालाय. परत 391 मध्ये पोलिसांनी ताबा मागितलाय त्याला. परत 300 सेकंड CR 391 मध्ये त्याला ताबा दिलेला आहे.
युक्तिवाद केला गेला, सरकारी वकिलांकडून विरोध केला गेला.
हो, विरोध केला गेला. बेलेबल ऑफेन्स म्हणून बेल झाला त्यांना.
एक मिनिट, एक सर, एक मिनिट. त्यांनी रिमांड काय काय केले होते, म्हणजे मागणी काय केली होती, कोणत्या आधारे?
तपास करायचा आहे, CCTV बाकी आहे, फुटेज बाकी आहेत, आरोपीचा याचा काही संबंध आहे का म्हणून त्यांनी तपासाला वेळ मागितला होता. पण दोन्ही बेलेबल ऑफेन्स आहेत, त्याच्यामुळे कोर्टाने बेल ग्रँट केला.
तुम्ही जामीन अर्ज देखील केला होता एका प्रकरणात, कोणत्या प्रकरणात जामीन मिळाला?
जामीन अर्ज केला आम्ही. 380 मध्ये त्याला जामीन मिळाला, 391 मध्ये त्याला पोलिसांनी परत ताबा घेतला.
अटक करण्यात आलेल्या दोघांना कोर्टानं न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर त्यांनी तातडीनं जामिनासाठी अर्ज केला. कोर्टानं त्यांचा जामीन देखील मंजूर केला. मात्र पोलिसांनी कलम 391 नुसार कोर्टातूनच त्यांना पुन्हा अटक केली. badlapur लैंगिक अत्याचार प्रकरणांमध्ये दोन पीडित मुली होत्या, त्यामुळे दोन स्वतंत्र FIR दाखल करण्यात आले होते. एका गुन्ह्यामध्ये आरोपींना जामीन मिळाला, मात्र दुसऱ्या गुन्ह्यात अटक करण्याची परवानगी पोलिसांनी मागितली. कोर्टानं परवानगी दिल्यानंतर पोलिसांनी त्यांना त्याच कोर्टातून पुन्हा अटक केली. त्यामुळे या प्रकरणामध्ये एकाच दिवशी जामीन आणि पुन्हा अटक असा ट्विस्ट पाहायला मिळाला. त्यामुळे आता शुक्रवारी नेमकं कोर्टामध्ये काय होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कल्याणहून मयुरी चव्हाण, लोकमत.